आणि Mach fixing कशा प्रकारे असावं हे ठरवण्यासाठी गेला. या सगळ्या गोष्टी सर्वोच्च न्यायालयाच्या रेकॉर्डवरती आता घेतल्या जात आहेत. दुसऱ्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आम्ही रेकॉर्डवरती घेत आहोत. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी बारा तारखेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. हा एवढा आत्मविश्वास त्यांच्यात कुठून आला? दहा तारखेला जर एखाद्या घटनाबाह्य सरकारचा फैसला लागणार आहे, आजच्या दहा तारखेला घटनाबाह्य सरकारचा फैसला लागणार आहे, सरकार घटनाबाह्य आहे हे आम्हाला माहिती आहे. मग तुम्हाला एवढी खात्री आहे का हे घटनाबाह्य सरकार टिकणार आहे, टिकवलं जाणार आहे म्हणून तुम्ही येताय? तुम्हाला निकाल माहीत आहे का? याचा अर्थ प्रधानमंत्र्यांना निर्णय माहिती आहे, निर्णय दिल्लीतून झालाय, फक्त ट्रायब्युनल त्याच्यावर शिक्का मारणार आहे. हे सुद्धा आम्ही रेकॉर्डवरती घेतोय. आजच आम्ही वाचलं की मुख्यमंत्री डावोस दौऱ्यावर चालले. जर आज ट्रायब्युनल निर्णय देणार असेल आणि तो घटनेनुसार देणार असेल आणि घटनेनुसार आपण सरकार सह अपात्र ठरणार असाल तर आपण कोणत्या आत्मविश्वासानं ट्रायब्युनल दावोसला चाललेला शिष्टमंडळ घेऊन? आम्हाला खात्री आहे आपण मुख्यमंत्री राहणार नाही घटनेनुसार, तरी आपण दावोसला जायचा निर्णय घेतलेला आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचं Mach fixing झालेलं आहे. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्ष आणि विधानसभेचे सो कॉल्ड ट्रायब्युनल यांचं Mach fixing झालं असून त्या पद्धतीनं निर्णय दिला जाईल असं आधीच ठरल्यामुळे माननीय प्रधानमंत्री महाराष्ट्र दौऱ्यावर रोड शो करायला येत आहेत. राज्याचे घटनाबाह्य मुख्यमंत्री आजच्या निर्णयानंतर डावोसला निघणार आहेत काही दिवसात. याच्यावरून स्पष्ट आहे की Mach fixing या संविधानासंदर्भात, घटनेसंदर्भात कोणत्या स्तरापर्यंत गेलेली आहे. त्याच्यामुळे आज काय होईल हा एक औपचारिकपणा आहे, फक्त निर्णय देण्याचा एक औपचारिकपणा असा आम्ही मानतो. त्यांना तो सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं द्यावा लागेल इतकंच. पण सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट सांगितलेलं आहे, निर्देश दिलेले आहेत, शिंदे गटानं नेमलेला व्हीप हा बेकायदेशीर आहे. सुनील प्रभू हा शिवसेनेचा जे मूळ व्हीप आहेत ते कायदेशीर आहेत, त्यांचा व्हीप हा मान्य आहे सगळ्यांना. हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. एकदा शिंदे गटाचा व्हीपच बेकायदेशीर ठरल्यावर त्याने दिलेला प्रत्येक निर्णय हा बेकायदेशीर आहे. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे शिंदे गटात एकनाथ शिंदे यांची गटनेतेपदी झालेली निवड बेकायदेशीर आहे.
याचा अर्थ असा आहे, मुख्यमंत्री बेकायदेशीरपणे त्या सरकारमध्ये बसलेले आहे. सर्वोच्च न्यायालयानं हे निरीक्षण दिलेलं आहे. राज्यपालांची प्रत्येक कृती आणि कारवाई ही बेकायदेशीर आणि चुकीची आहे. त्याच्यामुळे बहुमताच्या प्रत्येक गोष्टीपासून घेतलेली प्रत्येक घटना ही चुकीची आणि बेकायदेशीर. त्याच्यामुळे हे सरकार गेल्या दीड वर्षापासून अत्यंत बेकायदेशीर पद्धतीनं या महाराष्ट्रात राज्य करताय, त्यांना राज्य करू दिलं जात आहे. त्यासाठी दोन पक्ष फोडण्यात आले, पक्षांतर घडवण्यात आली, पक्षांतरासाठी कोट्यावधी कोट्यावधी रुपयांच्या खोक्यांचा वापर करण्यात आला आणि आज नाईलाजानं एक औपचारिकपणा म्हणून त्यांना निर्णय द्यावा लागत आहे. पण ही प्रत्येक गोष्ट प्रधानमंत्र्यांच्या दौऱ्यापासून ते मुख्यमंत्र्यांच्या डावोस दौऱ्यापर्यंत आम्ही प्रत्येक गोष्ट सर्वोच्च न्यायालयामध्ये रेकॉर्डवरती आणणार आहोत.
सर, डिस्क्वालिफिकेशन को लेके जो आज फैसला आने वाला है और कल ही जो स्पीकर हैं वो जाके मुख्यमंत्री से मिलते हैं और बारह तारीख को प्रधानमंत्री आ रहे हैं यहाँ पे, तो किस तरह से देखते हैं आप, क्या कहना चाहिए?
बात ऐसी है भाई, जब से ये क्रिकेट में गैम्बलिंग, जुगार और जुगाड़ शुरू हुआ है, तब से Mach fixing ये शब्द हमें बार बार कान पे आता है. अरे भाई, Mach fixing है, ये Mach fixing है, ये Mach fixing है. इस प्रकार की Mach fixing महाराष्ट्र में होने जा रही है आज चार बजे. मैं इसलिए कहता हूं, विधानसभा का जो हमारा स्पीकर या अध्यक्ष है मिस्टर नार्वेकर, उन्हें सर्वोच्च न्यायालय ने ट्राइब्यूनल का दर्जा दिया है कि आप निर्णय लीजिए, आप न्याय कीजिए इस बारे में, डिस्क्वालिफिकेशन के बारे में. और हमारा जो कहना है कि इस राज्य के मुख्यमंत्री गैर कानूनी तरीके से सत्ता पर बैठे हैं, वो हमारे हिसाब से एक अपराधी है, आरोपी है. अगर न्यायमूर्ति न्यायालय ट्राइब्यूनल जाकर बंद कमरे में मुख्यमंत्री या आरोपी के घर में जाकर दो घंटा बैठता है बार बार, तो आप क्या समझोगे? और आज फैसला है तो क्या आप आरोपी को आपका फैसला दिखाने के लिए गए थे कि मैं यह ऑर्डर देने जा रहा हूं? ये बात हमने सुप्रीम कोर्ट के रिकॉर्ड पर हमने ले ली है, रिकॉर्ड पर लाया है हमने. आज फैसला है और देश के प्रधानमंत्री जी बारह तारीख को महाराष्ट्र में उनका एक दौरा है, उनका टूर है, वो करने जा रहे हैं. रोड शो वगैरह नासिक में है. उसका मतलब क्या है? अगर आपको पता है कि आज फैसला आने वाला है और संविधान कहता है ये सरकार गैरकानूनी है, अगर संविधान के हिसाब से फैसला हो तो ये सरकार गैरकानूनी हो सकती है और सरकार बर्खास्त हो सकती है. फिर भी मुख्य प्रधानमंत्री महाराष्ट्र में आ, आज आ रहे हैं दो दिन के बाद, उसका मतलब है प्रधानमंत्री को फैसले के बारे में जानकारी है और Mach fixing के बारे में जानकारी है, इसलिए वो आत्मविश्वास है कि मैं आ रहा हूं और सरकार रहेगी, निर्णय मुझे मालूम है. दूसरी बात, आज फैसला है गैरकानूनी सरकार का और हमारे जो मुख्यमंत्री महोदय है वो दावोस में जा रहे हैं. अगर आपकी सरकार हम मानते हैं कि गैरकानूनी ठहर सकती है, असंवैधानिक करार दी सकती है, तो आप में इतना आत्मविश्वास कहां आया कि फैसला कुछ भी हो, मैं बतौर राज्य का मुख्यमंत्री दावोस एक डेलीगेशन के साथ जा रहा हूं. उसका मतलब आपको भी Mach fixing के बारे में पूरी जानकारी है और आपको निर्णय पहले से मालूम है. ये सभी बातें, ये दोनों बातें, प्रधानमंत्री महाराष्ट्र में आने की बात और मुख्यमंत्री दावोस जाने वाली बात, हम सुप्रीम कोर्ट के रिकॉर्ड पर ला रहे हैं. ये पूरी तरह से Mach fixing है. आज का जो निर्णय होने वाला है वो एक महज औपचारिकता है.
काल रात्री देखील मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे वर्षा बंगल्यावर काही प्रवेश झाले, त्यावेळी देखील भाषण करताना मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की मी काही जाणार नाही, मी इकडेच आहे.
याचाच अर्थ असा आहे की मॅच फिक्सिंगमध्ये जे काय व्यवहार हिशोब करायचे आहेत ते पूर्ण झालेले आहेत. Mach fixing हा जुगार असतो, जुगारामध्ये पैशाचा मोठा व्यवहार होतो, आपल्याला माहिती आहे मॅच फिक्सिंगमध्ये. याचा अर्थ व्यवहार पूर्ण झालेला आहे आणि त्यांना मॅच फिक्सिंगच्या निकालाचा हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे.
तो इलेक्शन
देखील
सर, कल जो है
तो इलेक्शन कमीशन के सिंबल के टाइम पे जो कॉन्फिडेंस दिख रहा था वो
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री.
हाँ,
इलेक्शन कमीशन के।
वही है. देखिए, जब से ये सब घटनाक्रम शुरू हुआ है तब से उनके पास जो कॉन्फिडेंस है वो सिर्फ मोदी शाह जी ने दिया हुआ कॉन्फिडेंस है और कुछ नहीं. सब कुछ गैरकानूनी और असंवैधानिक, अनकॉन्स्टिट्यूशनल है.
सर कल आपकी जो इंडिया दिल्ली में बैठक हुई इंडिया मीट के साथ, क्या हुआ उस बैठक में? सबसे महत्वपूर्ण बात जो एनडीए में सीट शेयरिंग थी, तो इंडिया मीट में जो है वो जो बातें चल रही थी कांग्रेस शिवसेना को लेकर, तो सीट शेयरिंग में सबसे महत्वपूर्ण बात क्या निकल के आई है कल की बात?
मैं इतना ही कहूंगा कि कल दिल्ली में जो हमारी बैठक हुई है उसमें कांग्रेस, शिवसेना और एनसीपी के प्रमुख नेता उपस्थित रहे. शिवसेना की तरफ से मैं खुद था और हमारे <clears throat> मेरे साथी शिवसेना के नेता विनायक राउत जी थे. कांग्रेस की तरफ से अशोक गहलोत जी, मुकुल वासनिक जी, सलमान खुर्शीद जी, मोहन प्रकाश जी और महाराष्ट्र से नाना पटोले जी, अशोक चौहान, बाला साहेब थोरात साहब थे. एनसीपी से जितेंद्र आव्हाड साहब थे. हमारे हमने लगभग दो या तीन घंटे तक हमारी बातचीत हुई और बातचीत अच्छी रही. हमने तय किया है कि हमको एक साथ लड़ना है. हमने वन टू वन सीट के ऊपर भी डिस्कशन किया है, कौन कहाँ लड़ेगा ये भी तय हो गया है लगभग. वंचित बहुजन आघाड़ी यानी सम्माननीय प्रकाश आंबेडकर जी को साथ लेना है, ये निर्णय हुआ. फिर स्वाभिमान शेतकरी संघटना ने राजू शेट्टी जी के बारे में चर्चा हुई कि उनको भी साथ लेने का निर्णय हुआ है और अभी जल्दी ही उस बारे में हमारा निर्णय आ जाएगा.
सर, आज सर फैसला आने वाला है आज डिस्क्वालिफिकेशन का.
सर, काल महाविकास आघाडीची बैठक झाली, त्याच्यामध्ये नेमकं काय झालं?
कल ईडी की रेड होती है रविंद्र भाई.
नाही, तुमचं काय?
काल जी महाविकास आघाडीची बैठक झाली त्याच्यामध्ये नेमकं काय ठरलं आणि आज अ, प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने एक स्टेटमेंट जारी केले प्रसिद्धी पत्रक, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आम्ही कोणत्याही महाविकास आघाडीवर सध्या नाही आहोत, Sanjay Raut हे धुळफेक करत आहेत.
<laughs> काल महाविकास आघाडीची बैठक महाराष्ट्रात झाली, दिल्लीत झाली. त्याच्यात जागा वाटपासंदर्भात चर्चा झाली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे आम्ही सगळे सहकारी एकत्र बसलो. शिवसेनेतर्फे मी स्वतः आणि माझे सहकारी शिवसेना नेते विनायक राऊत माझ्याबरोबर होते. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे श्री जितेंद्र आव्हाडजी होते. काँग्रेसकडून फार मोठं शिष्टमंडळ होतं, त्याच्यामध्ये श्री अशोक गेहलोत, सलमान खुर्शीद, मोहन प्रकाश, मुकुल वासनिक आणि महाराष्ट्रातून प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेजी, बाळासाहेब थोरात, अशोकराव चव्हाण हे प्रमुख लोक होते. आमच्यामध्ये साधारण जागा वाटपावर सविस्तर चर्चा झाली, म्हणजे प्रत्येक जागेवर चर्चा झाली आणि त्यानंतर ठरलं की कोण कोणत्या जागेवर लढू शकेल.
आणि आमच्यामध्ये कोणते मतभेद नाहीत. एखाद दुसऱ्या जागेचा जर काही वाद निर्माण झाला असेल तर तो एकत्र बसून सोडवला जाईल, हे आमचं एकमतानं ठरलं. कोण किती जागा लढणार यापेक्षा आपण सर्व जागा कशा जिंकू शकतो ही भूमिका आमची महत्त्वाची आहे. आमच्यामध्ये असाही निर्णय झाला की आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांना आपण समाविष्ट करून घेतलं पाहिजे. राजू शेट्टी यांचं संघटन जे आहे त्यांना सोबत घेतलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी आपण काही जागांचा विचार केला पाहिजे. प्रकाश आंबेडकर यांच्या संदर्भात आम्ही अशी भूमिका मांडली की शिवसेना आणि प्रकाश आंबेडकरजी किंवा वंचित बहुजन आघाडी यांची युती आधीच झालेली आहे, त्याच्यामुळे महाविकास आघाडीतलं त्यांचं स्थान हे महत्त्वाचं आहे. आम्ही त्यांना मानतो, ते आमच्याबरोबर आहे. आणि आता त्यांना कसं सामावून घ्यायचं, कोणत्या जागा आपण त्यांना देऊ शकतो या संदर्भात लगेच चर्चा होईल. आम्ही सगळे मिळून त्या महाराष्ट्रामध्ये चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकू इतकी ताकद आमच्यामध्ये आता आहे. मुंबई असेल, कोकण असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आणि पक्ष यांची ताकद आहे त्यानुसार ती जागा त्या पक्षाला मिळेल, याच्यावरती एकमत आहे.
सर,
आपण जे म्हणताय आपण जे म्हणताय की वंचित बहुजन आघाडीचं काय पत्र काय म्हटलं आपण,
त्यांनी प्रसिद्धीपत्र काढल्याने म्हटलंय की आम्ही अजूनही कोणाबरोबर नाही. Sanjay Raut यांनी जे स्टेटमेंट केलं ते धुळफेक आहे.
नाही, अजिबात धुळफेक नाही. माझं स्टेटमेंट नेहमी क्लिअर असतं, ते आमच्याबरोबरच आहेत असं आम्ही मानतो आणि ते महाविकास आघाडीचे घटक आहेत असं आम्ही मानतो, कारण त्यांची आणि शिवसेनेची युती आधीच झालेली आहे. आणि मी असंही म्हटलेलं आहे, या महा या देशात ज्या प्रकारचं हुकुमशाही, भयंकर हुकुमशाही, नरसंहार करणारी हुकुमशाही, लोकशाहीचा नरसंहार करणारी हुकुमशाही जी आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेच्या आणि विचारांच्या विरुद्ध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला भारत हा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आणि देशाला दिलं ते संविधान रोज पायदळी तुडवलं जात आहे हुकुमशाही प्रवृत्तीकडून, आणि या हुकुमशाही प्रवृत्तीचा पराभव व्हावा कायमचा, विशेषतः मोदी सरकारचा, ही माननीय प्रकाश आंबेडकर यांची ठाम भूमिका आहे. आणि त्या संदर्भात ते महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आपल्या भूमिका मांडताना मला दिसत आहेत. अगदी जागतिक स्तरावर सुद्धा प्रकाश आंबेडकर याविषयी बोलत आहेत. त्याच्यामुळे हुकुमशाहीला मदत होईल.
आणि आंबेडकर विरोधी विचारांना मदत होईल अशा प्रकारची कोणतीही भूमिका वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकरजी घेणार नाही. त्याची आम्हाला खात्री असल्यामुळे आम्ही सांगतो की ते आमच्याबरोबर आहेत.
सर, आज फैसला आने वाला है.
सर, सामना प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जो है लक्षद्वीप में उन्होंने जो फोटो सेशन किया, जो अनाउंसमेंट किया, वो जो है वो सिर्फ लोकसभा के सीट्स के लिए किया है.
भाजपची प्रक्षेपण रोखण्यात आलेलं आहे.
ये आपने खुद सामना में आज लिखा है.
तो उसमें गलत क्या है मुझे बताइए. एक एक सीट का झगड़ा, एक एक सीट के लिए संघर्ष, एक एक सीट के लिए युद्ध चल रहा है, उसमें लक्षद्वीप भी है. इसका मतलब ये है कि चार सौ पार का जो नारा है, हाँ, वो हवा में तीरंदाजी है. एक एक सीट के लिए आप कितना बड़ा नाट्य बना रहे हो. हमने प्रधानमंत्री मोदी जी का, हमारे देश के प्रधानमंत्री का जो अपमान हुआ है वो निषेध और धिक्कार किया है. लेकिन अभी जो राजनीति चल रही है एक सीट के लिए, वो बहुत ही आ, क्या बोलते हैं, मजा लेने वाली बात है आजकल देश में. चलो, thank you.
Sir, disqualification का ऑर्डर आने वाला है.
sir, मागच्या वेळेपेक्षा जास्त जागा आता भाजप मागतायत.
कल ही कल वायकर के घर पे रेड हुई और आज डिस्क्वालिफिकेशन का ऑर्डर.
तीस पेक्षा जास्त, तीस जागा ज्या आहेत ते लोकसभेच्या मागतात आणि लोकसभेचं नंतर विधानसभेला त्यात शिंदे गट आणि अजितदादा गटानं जास्त जागा आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
काय त्याच्यावर बोलायचं आहे, सोडून द्या. हा काय आपण
सर, निकाल आपल्या बाजूने लागेल,
चार
आज
नाही तर गपचूप
शंकराचार्य है, उधर
वृत्तवाहिनी तीस दिवसासाठी
बसा असं अं, संतोष बांगर यांनी सांगितलं.
राम मंदिर जाने के लिए मना किया हुआ है.
रट्टे देण्यात येतील.
सर, लोकशाही
सर, आज आज
शंकराचार्य है.
वृत्तवाहिनी तीस दिवसासाठी बंदी घालतात आहे, काय सांगणार?
डिस्क्वालिफिकेशन का फैसला आने वाला है और कल ही.
लोकशाही सारख्या वृत्तवाहिनीवर सत्य दाखवल्याबद्दल, एका विकृत माणसाला त्याचं खरं स्वरूप दाखवल्याबद्दल लोकशाही चॅनलवर जर बंदी घालून केंद्र सरकारनं आपले हुकुमशाहीची सिंग दाखवली असतील तर त्याचा निषेध देशातल्या प्रत्येक मीडियाच्या घटकानं, वृत्तपत्रानं केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं ही कारवाई केली या कारवाईचा आम्ही निषेध आणि धिक्कार करतो. या देशामध्ये कोणीही कसे बेछूटपणे वागावं आणि त्याच्यावरती मीडियानं आवाज उठवू नये का सत्य दाखवू नये हे या सरकारला वाटत असेल तर ते लोकशाही विरोधी आहे. ही वृत्तपत्र स्वातंत्र्याची गळचेपी आहे आणि आम्ही सगळे लोकशाही म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी लोकशाही बरोबर आहोत.
सर, विधानसभा अध्यक्षांचं आत्ताच स्टेटमेंट आलेलं आहे की हा जो निकाल आहे तो कोणत्याही त्रुटीपूर्ण राहणार नाही, अतिशय चांगला आणि बेंचमार्क निकाल असेल आणि जे विधा जे आर्टिकल टेन आहे, जे टेन आहे त्याचा वेगळ्या अर्थाने विचार करून आम्ही आजचा निर्णय.
हा वेगळा अर्थ म्हणजे त्यांच्या सोयीचा अर्थ असू नये. हा जो वेगळा अर्थ आहे ना, संविधानाचा हा आम्हाला माहिती आहे. आता तुम्ही जो वेगळा अर्थ काढताय मॅच फिक्सिंगचा, त्याच्यावरती आमचं लक्ष आहे. बोलिए, आपका क्या है?
सर, देश के चार बड़े शंकराचार्य हैं, उन्होंने राम मंदिर में जाने के लिए मना किया.
सर, कल आज फैसला आने वाला है और कल रविंद्र वायकर के घर पे ईडी की रेड होती है, किस तरह से देखते हैं? और अभी जस्ट जो स्पीकर का स्टेटमेंट आया है जजमेंट को लेकर।
ठीक है, स्पीकर का स्टेटमेंट की बात छोड़ दीजिए, वो स्पीकर का स्टेटमेंट नहीं है, वो एक बीजेपी कार्यकर्ता का स्टेटमेंट है. दूसरी बात है, हमारे साथी रविंद्र वायकर जी के ऊपर कल जो रेड्स हुई है वो सबको मालूम है, पूरा राजनीतिक मामला है जी. बदले की भावना से बस हमारे हाथ में सत्ता है, एजेंसी है, इसलिए आपका आवाज हम दबाएंगे, आपको बदनाम करेंगे, इस कारणों से ये रेड्स होती है.